Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा Practice Set 2.2 Parallel Lines start केलेला आहे. So student, this is question number 5. आता एवढं मोठं एक्झाम्पल बघून आणि त्याचं एवढं मोठं डिस्क्रिप्शन बघून तुम्ही घाबरून जाणार आणि हे उदाहरण सोडवणार नाही, सोडून देणार तुम्ही. तर एक्झाममध्ये 4 किंवा 5 मार्क्ससाठी हे एक्झाम्पल विचारलं जाणार आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल की अरे हे किती किचकट उदाहरण आहे, किती अवघड उदाहरण आहे, पण घाबरून जाऊ नका, खूप सोपं एक्झाम्पल आहे. तर काय दिलेलं आहे तुम्हाला इथे बघा, ray AE is parallel to AD. हा जो AE हा जो रे आहे ना तो BD ला काय आहे तुमचा पॅरलल आहे. काय दिलेलं आहे? AE is parallel to BD. Okay, then ray AF is a bisector of EAB and BC is a bisector of ABD. Okay, हे हा याचा बायसेक्टर, बायसेक्टर म्हणजे माहिती ना, असा रे की ज्याच्यामुळे कोणाचे दोन समान भाग होतात. म्हणजे AF हा EAB चा बायसेक्टर आहे आणि तुमचा BC हा ABD चा काय आहे, बायसेक्टर आहे. आणि मग तुम्हाला AF आणि BC हे काय आहे, पॅरलल आहे, हे इथे दाखवायचं आहे, AF आणि BC हे. मग आता तुम्हाला मी 3 टेस्ट शिकवल्या होत्या याच्यापूर्वी, की जेव्हा दोन Parallel Lines आहे त्यांना एक ट्रान्सव्हर्जल असेल, मग इकडे तयार होणारे जे इंटेरियर अँगल्स आहे ते काय असतात, एकमेकांचे सप्लिमेंटरी असतात, ह्या साईडचे किंवा या साईडचे. किंवा अजून दुसरी टेस्ट शिकवली होती की जेव्हा दोन Parallel Lines आणि एक ट्रान्सव्हर्जल असेल तर तयार होणारे जे अल्टरनेट अँगल आहे ते काय, एक पेअर कॉन्ग्रंट असेल तरी त्या दोन लाईन पॅरलल असतात. किंवा अजून तिसरी टेस्ट शिकवली होती की जेव्हा दोन Parallel Lines आणि एक ट्रान्सव्हर्जल, मग त्यांचे जे करस्पॉन्डिंग अँगल, हा अँगल आणि हा अँगल, हा अँगल आणि हा अँगल काय असतात एकमेकांना, एक जरी पेअर कॉन्ग्रंट असेल तर त्या लाईन्स काय असतात, एकमेकांच्या Parallel Lines असतात. मग या तिन्ही टेस्ट पैकी कोणती टेस्ट इथे अप्लाय होतीये हे आपण बघणार आहोत. मग तुम्ही जर फिगर जी आहे ती व्यवस्थित ऑब्झर्व केली तर ही त्यांनी काय सांगितले आपल्याला, AE is parallel to BD, म्हणजे काय आहे, या एकमेकींना पॅरलल आहे आणि ही काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे, ही त्यांची छेदिका आहे. म्हणजे इथे तयार होणारा हा अँगल आणि हा अँगल काय असणार आहे, एकमेकींना कॉन्ग्रंट असणारे. हे दोन्ही अँगल एकमेकींचे काय आहे, कॉन्ग्रंट, म्हणजे हे अल्टरनेट अँगल, म्हणजे अल्टरनेट अँगल म्हणजे हे सेकंड टाईपचं जी सेकंड टेस्ट आहे ती इथे अप्लाय होणार आहे. आता हे कसं सोडवायचं, कसं अरेंज करायचं, चला बघूया. मग आता आपण सगळ्यात पहिले त्यांनी जसं दिलेलं आहे तसं लिहून घेऊया. त्यांनी काय दिलेले आहे, ray AE is parallel to ray BD, हे एकमेकांना पॅरलल आहे आणि त्यांची आपण काय करूया, EB and EB is its transversal, त्यांची छेदिका आहे ट्रान्सव्हर्जल.
मग आपण म्हणू शकतो by alternate angle test. Okay, by alternate angle direct लिहिण्याऐवजी आपण पहिले एक एक भाग करूया. ठीक आहे, मग आता ते दिल्यानंतर त्यांनी आपल्याला बायसेक्टर दिलेले आहे. हां, देअरफॉर तुम्ही म्हणू शकतात that is ray AF is bisector of कोणत्या अँगलचा रे? EAB, of angle EAB याचा काय आहे तो बायसेक्टर आहे. आणि दुसरा कोणता दिलाय तुम्हाला? Ray BC. BC is a bisector of ABD. Okay, ray BC is bisector of angle ABD हे दिलेले आहे. ठीक आहे, मग आता <clears throat> मग तुमचा जो EAB, हा EAB angle कशापासून तयार होतोय बघा. EAB हा अँगल EAF आणि FAB याच्यापासून तयार होतो. मग आपण त्याची फोड करून पण लिहू शकतो. देअरफॉर अँगल EAB याची फोड कशी करणार? Angle EAF plus angle FAB म्हणजे काय रे तुमचं? एक्स प्लस एक्स. हां, बघा याचं एक्स आणि याचं एक्स, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊ शकतात तुम्ही. त्यानंतर दुसरा अँगल पण तसाच तयार होतोय. कोणता अँगल? अँगल ABD हा ABC आणि CBD पासून तयार होतोय. ठीक आहे, बघा व्यवस्थित सगळ्यांनी समजून घ्या, परत परत बघा हे व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला 5 पैकी 5 मार्क्स मिळतील ह्या एक्झाम्पलचे. ठीक आहे, देअरफॉर अँगल ABD कसं तयार होतो तुमचा? Angle ABC plus angle CBD याच्यापासून तयार होतोय. मीन्स वाय प्लस वाय, याला इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने तयार झालेला आहे. मग आता अँगल EAB आणि ABD काय आहे? एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. मग तुम्ही म्हणू शकता therefore angle EAB is congruent to angle ABD. Congruent म्हणू शकतात किंवा इक्वल घ्या. इक्वल घेण्यासाठी इक्वल घेतल्यानंतर याचा आपण या फॉर्ममध्ये लिहू शकतो. EAB आपण एक्स प्लस एक्स लिहू शकतो आणि इथे वाय प्लस वाय लिहू शकतो. मग आता एक्स प्लस एक्स किती झाला रे? 2x आणि y plus y 2y. मग आता हे 2 2 जर कट केले तर काय येईल? X is equal to y, म्हणजे एक्स आणि वाय हा पूर्ण अँगल काय आहे? एकमेकांना सेम येणार आहे. आणि ते काय आहे? एकमेकांचे alternate angle. Alternate angle already शिकवले. ह्या दोन Parallel Lines, हा त्याला एक ट्रान्सव्हर्जल असेल, ह्या अँगल आणि हा अँगल काय आहे? एकमेकांचे अल्टरनेट अँगल. म्हणजे हा अँगल आणि हा, म्हणजे ह्या दोन Parallel Lines आहेत त्यांची ही ट्रान्सव्हर्जल आहे. मग हा एक आणि हा एक एकमेकांचे काय आहे? अल्टरनेट अँगल आहे. मग आता अल्टरनेट अँगल बाय मग तुम्ही म्हणू शकता that is angle EAB B is congruent to angle ABD by alternate angle, because they are by alternate angle test, alternate angle test, alternate angle test नुसार म्हणू शकतात. मग आता हे कॉन्ग्रंट आहे म्हणून आपण याच्या ऐवजी EAB याची आपण आता इथे बघा FAB आणि तुमची CBD म्हणजे काय दिसतंय तुम्हाला, हे रे पण काय आहे एकमेकांना इथे कॉन्ग्रंट आहे. मग यांचे अँगल जर कॉन्ग्रंट आहे तर तुम्ही म्हणू शकतात काय आपल्याला सांगितलं आहे त्यांनी, ray AF is congruent to ray BC. झालं की नाही? आपल्याला लास्ट जे प्रूफ मिळायला पाहिजे होतं ते प्रूफ मिळालेलं आहे. खूप सिंपल एक्झाम्पल आहे. आता हे एक्झाम्पल पाहून घाबरून जाऊ नका. सगळ्यात पहिले आपण काय करणार की त्यांनी जी इन्फॉर्मेशन आपल्याला गिवन मध्ये दिलेली आहे ती इन्फॉर्मेशन अशा पद्धतीने लिहून घ्यायची. That is AE is parallel to BD आणि AB काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. त्यानंतर कोण कशाचा बायसेक्टर आहे तो लिहून घ्या. AF is bisector of EF, EAF आणि FAB चा आहे. त्यानंतर तुमचा BC कोणाचा बायसेक्टर आहे, ABC आणि CBD चा बायसेक्टर आहे. त्याच्यात किमती टाका. अशा पद्धतीने आपण लिहून घेतलं. मग EAB कसा तयार झाला तो इथे लिहिला. मग तो कशापासून तयार झाला, XX, म्हणून त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. हा कसा तयार झाला, YY, म्हणून याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. आणि हे समोरासमोर घेतल्यानंतर एक्स प्लस एक्स आणि वाय प्लस वाय किती आले तुमचे, 2x 2y. मग 2 2 कट केले, x is equal to I, म्हणजे पूर्ण हा अँगल आणि हा अँगल काय आले एकमेकांचे कॉन्ग्रंट आले. आणि कशानुसार, because they are the alternate angle. कोणत्या टेस्टनुसार, अल्टरनेट अँगल टेस्टनुसार. मग आपण ह्या EAB ऐवजी त्याची जी फोड केलेली होती कोणती, FAB आणि CBD असं लिहिलं. मग असं लिहिल्यानंतर त्यांचे जर अँगल कॉन्ग्रंट आले तर रे काय असणार आहे, आपोआपच कॉन्ग्रंट येणार आहे. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल आपलं इथे झालेलं आहे. So student, let see the last example of this practice set. आणि स्टुडंट आता आपल्याला बघायचं आहे लास्ट एक्झाम्पल, 6 नंबरचं एक्झाम्पल की जे तुमच्यासमोर आहे. खूप मोठं एक्झाम्पल आहे, बरेच विद्यार्थी ऑप्शनला किंवा सोडून देतील हे एक्झाम्पल, पण घाबरून जाऊ नका, तुम्हाला 4 किंवा 5 मार्क्स मिळवून देणार हे एक्झाम्पल आहे. सगळ्यात पहिले आपण डायग्राम नीट समजून घेऊया. सगळ्यात पहिले आपण एक्झाम्पल सॉल्व्ह समजून घेऊया. काय दिलेलं आहे त्यांनी, if transversal EF, ही काय आहे तुमची ट्रान्सव्हर्जल EF, he EF he transversal दिलेली आहे of line AB and CD. AB आणि CD या दोन लाईन दिलेल्या आहे which intersect at point P and Q. E आणि F, EF ही ट्रान्सव्हर्जल आहे AB आणि CD ची, जी P आणि Q मध्ये या पॉइंटला इंटरसेक्ट करते. ओके, आणि रे PR हा अँगल बायसेक्टर आहे. बघा ह्या अँगल बायसेक्टरमुळे ह्या अँगलचे, ह्या पूर्ण अँगलचे दोन काय होणार आहे, ते समान भाग तयार होणार आहे. आणि रे SQ मुळे सुद्धा ह्या पूर्ण अँगलचे हे दोन समान अशा पद्धतीने भाग तयार होणार आहे. मग तुम्हाला काय दाखवायचं आहे? BPQ is a congruent to PQC. ठीक आहे. मग आता कोणती टेस्ट इथे वापरू शकतो? तुमच्या लगेच लक्षात येईल, त्यांनी दिलेलं आहे BPQ, BPQ आणि BPQ आणि कोणता PQC, म्हणजे कोणता अल्टरनेट अँगल टेस्ट आपण करू शकतो. हा अँगल आणि हा अँगल काय असतात? एकमेकांचे अल्टरनेट अँगल, म्हणजे अल्टरनेट अँगल टेस्टने आपण प्रूफ करू शकतो AB आणि CD ह्या लाईन काय आहे? एकमेकींना पॅरल आहे. मग आता हे प्रूफ करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण त्यांनी जसं दिलं आहे त्या पद्धतीने जाऊया. त्यांनी काय दिलेलं आहे? Transversal EF is a transversal of line AB and line CD which intersect at point P and Q. मग आता आपण काय करूया? पहिले ray PR, so ray PR bisect the angle. Angle कोणत्या अँगलला दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करतो बघा, BPQ to the angle BPQ in two equal parts, two equal parts. मग आपण आता हा अँगल BPQ ची फोड कशी करू शकतो आपण? That is angle BPR plus RPQ. Okay, angle BPR plus angle, बघा हा अँगल आणि हा अँगल मिळून हा अँगल तयार होणार आहे. येते लक्षात तुमच्या? हा अँगल कसा तयार झाला? BPR आणि RPQ plus angle RPQ is equal to ह्यांच्या काय येणार आहे? BPQ, BPQच्या हा हाफ येणार आहे. याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. 1 नाव देऊया आपण याला. त्यानंतर दुसरा बघूया, दुसरा पण त्याच पद्धतीने. दुसरा बघा, अँगल PQS आणि SQC यांचा मिळून कोणता अँगल तयार होणार आहे? PQC. Okay, PQC हा अँगल कसा तयार होणार आहे ते लिहूया. Angle PQS, angle PQS plus angle SQC किंवा CQS, angle CQS, CQS किंवा SQC. PQS आणि SQC is equal to half of PQC. याच्या काय येणार आहेत? हे हाफ येणार आहे. इक्वेशन नंबर 2 याला आपण नाव देणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने नाव दिल्यानंतर आता पुढे काय करायचं बघा. त्यानंतर पुढे बघा तुम्हाला काय दिलेलं आहे, हा रे एकमेकांना पॅरलल. बघा तुम्ही इथे इमॅजिन करा, ह्या लाईन्स काय आहे? एकमेकींना पॅरलल आहे. PR आणि SQ ही पॅरलल आहे आणि ही त्यांची काय आहे? ट्रान्सव्हर्जल आहे. मग आपण लिहून घेऊया, ray PR is parallel to ray SQ. एकमेकांना काय आहे? पॅरलल. अँड त्यांची ट्रान्सव्हर्जल कोणती आहे? PQ is its transversal, is its transversal. ही त्यांची काय आहे? छेदिका आहे. लक्ष द्या नीट, ह्या दोन लाईन एकमेकींना पॅरलल आहे आणि ही त्यांची काय आहे? छेदिका आहे. छेदिका असल्यामुळे हा अँगल आणि हा अँगल काय झाले? एकमेकांचे अल्टरनेट अँगल झाले. मग तुम्ही म्हणू शकतात therefore angle RPQ is congruent to PQS, angle PQS. बघा, RPQ is congruent to PQS. काय कशानुसार म्हणू शकतात? By alternate angle test. It is they are the alternate angle, ते एकमेकांचे अल्टरनेट अँगल आहे, त्याच्यानुसार आपण म्हणू शकतो. आता बघा, हे RPQ आलेलं आहे आणि इथे PQS आलेलं आहे. मग याला आपण काय म्हणू शकतो? बघा, इथे RPQ आलंय, इथे पण RPQ, इथे PQS आलंय, इथे पण PQS. मग आपण याला ह्या फॉर्म मध्ये पण म्हणू शकतो. मग आपण या RPQ ला रिप्लेस करूया by equation number 1 and 2. By equation number 1 and 2 आपण त्याच्याऐवजी हे लिहूया. Therefore half of BPQ, RPQ च्या ऐवजी आपण हाफ ऑफ BPQ पण लिहू शकतो, कारण ते त्याच्या हाफ आहे. ठीक आहे. आणि याच्याऐवजी हाफ ऑफ PQC असं लिहू शकतो. आणि मग हाफ हाफ काय होतील? कट होतील. And therefore BPQ is equal to PQC. बघा, BPQ is equal to PQC म्हणजे अशा पद्धतीने हा अल्टरनेट अँगल आणि हा अल्टरनेट अँगल काय आले? कॉन्ग्रंट आले. हे काय आले? एकमेकांना कॉन्ग्रंट आले. Are congruent. Therefore angle BPQ is congruent to angle PQC. कशानुसार? By they are alternate angle, ते एकमेकांचे अल्टरनेट अँगल आले, त्याच्यामुळे ते काय झाले? कॉन्ग्रंट झाले, अल्टरनेट अँगल. मग अँगल जर कॉन्ग्रंट आले अल्टरनेट अँगल, तर ते लाईन्स काय असणार आहे तुमच्या? ऑब्विसली पॅरलल असणार आहे. देअरफोर लाईन काय सांगितले तुम्हाला? AB आणि CD हा पॅरलल आहे. Therefore line AB is parallel to line CD. झालं, हे आपल्याला प्रूफ झालं. कुठली तरी एक टेस्ट, एक तर तुम्ही ही टेस्ट वापरा की इंटेरियर अँगल्स 180 असतात, ही टेस्ट वापरा, किंवा अल्टरनेट अँगलची टेस्ट वापरा, किंवा करस्पॉन्डिंग अँगलची टेस्ट वापरा. मग आपण इथे अल्टरनेट अँगलची टेस्टनी हे प्रूफ केलेलं आहे. सगळ्यात पहिले काय केलं? PR is a bisector of angle BPQ आणि QS is the bisector of PQS. मग यांची फोड केली मी. फोड कशी केली? BPR plus PRQ is equal to half of BPQ. याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. याची पण फोड केली, PQS plus SQC is equal to half of PQC. याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. मग रे PR is parallel, हे दोघं पॅरलल मानले, ही त्यांची ट्रान्सव्हर्जल मानले. मग हे अल्टरनेट अँगल काय झाले? एकमेकांचे कॉन्ग्रंट झाले.
मग मी काय केलं, PR is parallel to ray SQ आणि मी त्यांची ट्रान्सव्हर्जल लिहून टाकली. मग हे अँगल लिहिले RPQ आणि PQS, हे काय झाले? Alternate angle. मग यालाच मी कशा पद्धतीने लिहू शकतो? या पद्धतीने पण लिहू शकते by equation number 1 and 2. मी त्याच्यात किमती टाकल्या, हाफ हाफ कट केलं आणि therefore BPQ is equal to PQC हे प्रूफ झालं. BPQ is equal to PQC म्हणजे काय झाले? हा अँगल आणि हा अँगल एकमेकांचे अल्टरनेट अँगल आले. मग अल्टरनेट अँगलची एक जरी पेअर कॉन्ग्रंट असेल तर त्या दोन्ही लाईन काय असतात तुमच्या? Parallel Lines असतात. सो अशा पद्धतीने फायनली हे चॅप्टर इथे संपलेलं आहे. Practice Set 2.2 पण कंप्लीट झालेला आहे. आता राहिलेला आहे फक्त आपला प्रॉब्लेम सेट. प्रॉब्लेम सेट बघूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसे वाटले, सगळ्यात महत्त्वाचं, खूप कष्टाने घेऊन येतो आहोत. सगळ्यांनी लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा आणि परत परत बघा आणि सारखं सारखं या उदाहरणांचा सराव करा, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.